भरत प्रसन्न कुणाल शेठ इंगळे नरेगाव यांचा नखरे आणि आई तुळजाभवानी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न दादासो वाघ डोरलेवाड यांचा शंकर. शंकर आणि नखऱ्या आजच्या मैदानातील सेमीसाठी पात्र. 15 सुटला.
गडे क्रमांक या मैदानातला 15 पोहतोय, ज्या 15 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 15वा गट विजेता? दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु मागणं वरट्याक केलं का? लढत झाली.
निकाल घ्या.
15चा निकाल.
9, 10, 9, 8 आणि 7.
गड्या क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पैलवान शुभम भाऊ सानकर, कुमारी सानवी सूरज सातकर, मनस्वी सूरज सातकर, पैलवान यशराज संतोष शेडगे काने मावळ यांचा पठाण आणि हरण्या या गाडीचा 1 नंबर आला. पावती क्रमांक 197. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हरिदास मडवी सिद्धी करवले, आपण जरा शेत जावल्या. हरिदास मडवी सिद्धी करवले, कुणाल शेठ काटे आपलं हार्दिक स्वागत.